प्रागतिक विचार मंच जळगाव यांच्यातर्फे आयोजित तुम्ही काहीही म्हणा कवी संजय भाऊराव हिंगोणेकर यांच्या कविता संग्रहांचा प्रकाशन सोहळा आज दिनांक 12 जुलै रोजी दुपारी MJ college येथील जुना कॉन्फरन्स हॉल येथे हा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी तुम्ही काहीही म्हणा या कविता संग्रहाचे प्रकाशन शाहीर संभाजी भगत व डॉक्टर वीरा राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी शाहीर संभाजी भगत व डॉक्टर वीरा राठोड, माजी शिक्षणाधिकारी शशिकांत हिंगोणेकर, प्राध्यापक देवेंद्र इंगळे, माजी खासदार उन्मेष पाटील, अथर्व प्रकाशनचे युवराज माळी, प्राचार्य सना भारंबे, संजय हिंगोणेकर, मुकुंद सपकाळे आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. जळगावातील मुळजी जेठा महाविद्यालयातील जुना कॉन्फरन्स हॉल येथे हा कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा यावेळी पार पडला.
मित्र हो, कवी संजय हिंगोणेकर यांच्याविषयी थोडंसं बोलेन आणि आटोपते. संजय हिंगोणेकर एक कवी म्हणून कवीच्या ज्या जन्मकळा असतात त्या मी अनुभवलेल्या आहेत. कवी कसा जन्माला येतो त्याचा साक्षात मला वाटतं मी एकटाच साक्षीदार आहे. एकदा घडलं असं, तिकडे स्टाफ रूम होती आमची आणि तिथून येत असताना त्यांनी मला एक इतिहास नावाची कविता वाचायला दिली आणि मला ते म्हणाले की तुम्ही माझ्या कवितेचे पहिले वाचक आहात. मी म्हटलं, खोटं बोलताय तुम्ही. म्हणजे घरी पण असेल कोणीतरी पहिला वाचक. मग त्यांनी कबूल केलं, हो हो आहे. पहिले श्रोते, हा पहिले श्रोते. तो प्रसंग मला आज आठवला इथं बसल्या बसल्या आणि मग सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. कवी घडला कसा ते मुद्दामून नमूद करावं असं वाटतं मला. 1997-98च्या दरम्यान कवी त्र्यंबक सपकाळे, जळगावमधले सुप्रसिद्ध दलित कवी, ते अजिंठा हाऊसिंग सोसायटीमध्ये राहायचे आणि रोज सायंकाळच्या वेळेला आपल्या त्या गेटच्या समोर जो ओटा आहे तिथं त्यांची बैठक असायची, बसायचे ते. आणि कधी कधी घरी पण त्यांच्या खाटेवर बसून असायचे. त्यावेळेला आम्ही दोघं त्यांना भेटायला जात असो, हिंगोणेकर सर आणि मी. आणि त्यांना कविता ऐकण्याचा छंद होता, ऐकवायचे ते नवीन काय लिहिलं असेल ते, किंवा मी अमुक संमेलनामध्ये ही कविता सादर केली होती. खूप छान वाटायचं त्यांचं ते स्वतः त्यांच्या कविता त्यांच्याकडून ऐकणं.
कारण मी विद्यार्थी दशेपासून त्यांच्या कवितेच्या प्रेमात होतो आणि अनायासे जळगावला आल्यानंतर मग त्यांना भेटायला जायचं तर मी सरांना सोबत घेऊन जायचो माझ्या मोटरसायकल. तर त्यावेळेला त्र्यंबक सपकाळे ना भेटायचो, ऐकायचो. असं एकदा, दोनदा, तीनदा, चारदा झालं आणि पाचव्यांदा त्यांच्या सगळ्या कविता ऐकल्यानंतर यांनी खिशातून एक भलं मोठी चिठ्ठी काढली. म्हणजे दादा, मी पण प्रयत्न केला. इतकं संकोच होता त्यांच्या मनामध्ये तेव्हा. तर तिथपासूनचा तर आजपर्यंतचा प्रवास मी त्यांचा कवी म्हणून पाहिलेला आहे, घडताना पाहिलेला आहे. दरम्यानच्या काळात म्हणजे वीरा राठोडांनी जी समीक्षा केली, तर त्यांचा जसा पहिल्या एक दोन श्रोत्यांपैकी, वाचकांपैकी जसा मी एक आहे, तसा टीकाकार पहिला आहे. टीका करायचं मी कधीच सोडलं नाही. म्हणजे इतकी टीका केली की ते सिक्रेट अजेंडा नावाचं जे कविता संग्रह आला ना, तो बाहेर येईपर्यंत सिक्रेट होता. त्यांनी मला कळूच दिलं नाही. म्हणजे ते टीका खूप सकारात्मकतेने घेतात खरं म्हणजे. आणि त्यांच्यामध्ये जसा कवी आहे तसे ते माझे खूप जवळचे मित्र आहेत. आणि बुद्धिझममध्ये जी एक कल्पना आहे ब्रह्मविहार नावाची, मी तत्वज्ञानामध्ये फार जाणार नाही. चार ब्रह्मविहार सांगितलेले आहेत बुद्धांनी. त्यामध्ये मैत्री भावना एक आहे. मैत्री भावना एक आहे, मुदिता, उपेक्षा आणि आठवेल मला. तर हे जे चार ब्रह्मविहार बोधिसत्वासाठी सांगितलेले आहेत तथागतांनी, तर त्याचं एक प्रत्यक्ष आचरण मी वारंवार त्यांच्या व्यक्तित्वामध्ये पाहिलेलं आहे. पंचशिलाविषयी मी बोलणार नाही, त्याच्यामध्ये काही अपवाद असू शकतो, पण चार ब्रह्मविहाराच्या बाबतीत मात्र मी साक्षात अनुभवलेलं आहे की ते मैत्री भावना कशी जोपासावी आणि त्याच्यामध्ये मग वयाचा भेद किंवा स्थान, कुठल्या स्थानावरती व्यक्ती बसलेली आहे, हा भेद त्यांनी कधीच केला नाही. तो मित्र कितीही मोठ्या पदावरचा असो किंवा तो मित्र रिक्षा चालवणारा असो किंवा इस्त्री चालवणारा असो किंवा पानटपरीवाला असो, मैत्री भावना ही शिकायची असेल तर त्यांच्याकडून शिकावी, हे मी खूपदा अनुभवलेलं आहे.
मी अनुभवलेला आहे. कवितेचा तुम्ही स्रोत जे म्हणत होतात ना, बघा, म्हणजे संवेदनशीलता बघा.
आता म्हटलं ह्या वर्षात आपल्याला जायला पाहिजे. मला सगळ्यात आनंद झाला ते म्हणजे मीरा राठोडनी सगळं काय बोलायचे सगळं सांगून आले. परत परत ते सांगायचं म्हणलं तर तुम्हाला फुकटचा त्रास आहे. म्हणजे त्यांनी खरोखर हे प्राध्यापक मंडळी एकदम कसं म्हणजे ते डॉक्टर कसे तपासतात तसं त्यांनी व्यवस्थित तपासणी केली आणि माझं काम इतकं हलकं केलं. मी फक्त एवढंच बोलतो की सरांनी जी कविता लिहिलेली आहे ती कविता वाचली की मला म्हणजे सोपं आहे. कविता म्हणजे काहीतरी लय त्रास आहे आणि बाबा लय अवडंबर आहे असं काय नाही. एकदम सोपं सांग, म्हणजे जे काय बोलायचंय ते डायरेक्टच आहे. म्हणजे उगाच वाटलं तिकडे काय नाही. म्हणजे मी पण कविता लिहित होतो, म्हणजे गाणी लिहितो मी, पण पूर्वी विरा मी कविता लिहित होतो आणि हॉस्टेलमध्ये होतो. मी आपलं असंच बोलतो बरं का, तुम्ही म्हणा काय, तर हॉस्टेलमध्ये पोरं मी कविता लिहायचो, त्यांना लय आवडायचं. ते म्हणजे अरे तू काय यार भारी लिहितो. आणि ते माझं काय व्हायचं की एका बाजूला नामदेव धसाळ आणि दुसऱ्या बाजूला ग्रेस, आणि दोघांच्या कैचीत मी अडकले आणि मी लय भारी भारी लिहायचो, म्हणजे प्रतिमान हे ते. आणि पोरं म्हणजे अरे एक लयच भारी लिहिला. एक दिवस ते मी सगळं उचललं आणि मी माझ्या आईकडे गेलो. दारात राहत होती माझी आई, मी हॉस्टेलला होतो. आणि ते मी माझ्या आईला वाचून दाखवलं, तर ती म्हणाली हे कुणाचं आहे? तर मी म्हणलं हे माझं आहे. ते म्हणले यातलं एक बी अक्षर मला कळलं नाही. त्याला म्हणलं जी कविता आपल्या आईला कळत नाही ती कविता लिहाच कशाला? म्हणलं हे मग आपल्या माणसांना काय कळायचं जर असेल तर मग त्याच्या हृदयाजवळचं काय? तर भारतीय समाज जो आहे तो 5000 वर्ष मौखिक परंपरेमध्ये आहे. किती? 5000 वर्ष. म्हणजे मी 5000 वर्ष कमी सांगितलं, खरं तर 12,000 वर्षाचा तो इतिहास आहे. पण 5000 वर्ष तर स्पष्ट दिसतं की हे मौखिक परंपरेमध्ये आहे. आणि त्या मौखिक परंपरेमधल्या लोकांना ना लय वाकडं तिकडे केलं ना की ते म्हणतात हे त्रास थांबवा.
हे नको. ते तर डायरेक्ट डायरेक्ट गोष्टी जे आहेत ते. आणि मग ही कविता वाचली मी. आता काय झालं की पहिले त्यांनी पुस्तक पाठवलं घरी. आता मी फिरणारा माणूस आहे, मी घरी कशाला थांबतोय. ते पोस्टमन आला, तो म्हणला, ते ओळखीच आहे तो जगताप. तर मला म्हणला, दादा तुमचं काहीतरी आलंय बघा. तर म्हणलं, अरे काय आलंय? म्हणला पुस्तक आहे. आता म्हणलं मी 3 दिवसांनी येणार. ते म्हणलं 3 दिवसात ते जाणार परत. मग म्हणलं आता काय करायचं? म्हणलं जाऊ द्या, मला कळेल काहीतरी. ते पहिलं एकदा त्यांनी व्हॉट्सअपवर पाठवलं, ते काय वाचता नाही आलं, ते काय कळतच नव्हतं ते अक्षर, ते काहीतरी मला वाटतं ते क्रॅश झालं होतं. मग त्यामुळे काल रात्री मला ते पुस्तक मिळालं. काल रात्री आलो, रात्री जेवलो बिवलो मस्त, लय भारी जेवलो. आणि दुपारी आमच्या बहिणीने डबा पाठवला. लय प्रेम, म्हणजे कविता तर वाचलीच चांगली, पण जेवण नाही, लयच भारी जेवण. आणि त्या माऊलीच्या हाताला मी वंदन करतो, अहो लयच भारी जेवण दिलं होतं. तर हे सगळं काय केलं, मी कविता पण वाचली आणि माझ्या लक्षात आलं की ह्याच्यावर आपल्याला काय जास्त बोलायची गरज नाही. आता तुम्ही हे पुस्तक घ्या आणि तुम्ही एक एक कविता वाचा, तुम्हाला ते कळते, तिनं काय बोलायचं ते डायरेक्ट कळते, अजिबात नाही ते वाकड्या तिकडेच काहीच नाही. म्हणजे ही कविता वाचल्यानंतर जसं विरा राठोड म्हणाले की धुमील नावाचा एक कवी, आणि ती धुमीलची एक कविता मला रात्री तुमची कविता वाचल्यानंतर म्हणजे बघा तर विरा आणि मला दोघांना एकच कविता कवी बरोबर आठवलं. तो धुमील म्हणतो की एक आदमी रोटी बेलता है, एक आदमी रोटी खाता है, और एक तीसरा आदमी है जो ना रोटी बेलता है ना खाता है, वो सिर्फ रोटी से खेलता है. मैं पूछता हूं ये तीसरा आदमी कौन है? मेरे देश की संसद गुमसुम है. तो ये जो झटका है हे बेकार झटका आहे, म्हणजे भले भल्यांच्या डोकं जागेवर आणणार आहे. ते ही जातकुळी आहे यांच्या कवितेची, म्हणजे कुठल्या काफिल्यामधला कवी आहे तो हे एकदम एका स्टेटमेंटमध्येच क्लिअर करतो. आणि कविता कविता काय असते, वीरानं फार सुंदर सांगितलं की एक सक्षम विधान, पॉलिटिकल विधान, सक्षम राजकीय विधान असतं. आणि ती राजकीय विधान करण्याची ताकद कुणात असते? ज्याचे आयडिओलॉजी पक्की आहे, ज्याचा फोकस एकदम क्लिअर आहे. तर ते मला या कवीमध्ये दिसतं की काय एकदम क्लिअर माणूस आहे, छके पंजे काय नाही, आत बाहेर काय नाही, क्लिअर.
फोकस एकदम क्लिअर आहे की आपल्या कवितेचा केंद्रबिंदू माणूस आहे आणि या माणसाची ही अवस्था झालेली आहे. ती काय झालेली त्या कवितेमध्ये आणि वीरांना पण सगळं समजून सांगितलेलं आहे. माझा प्रश्न सर पुढे, माझा प्रश्न पुढे. आता ही एक परिस्थिती आपली अशी आहे आणि आता आमच्या सहित, माझ्या सहित सगळ्यांनी या युगामध्ये जी काही आमची हालत झाली, जी काही आमच्यावर जे अत्याचार झाले, त्याचे पाढे वाचलेले आहेत. झाले, सगळं सांगून झालेलं आहे. मगाशी देवेंद्र इंगळे आणि मी बोलत होतो, ते गेले होते युरोपमध्ये आणि त्यांनी एक हे बघितलं, काय त्याला बोलतात, हॉलोकॉस्ट म्युझियम बघितलं. आणि तिथे ब्लॅक किंवा बाकीच्या सगळ्या जागतिक पातळीवर लोकांवर कसे अत्याचार झाले याचं ते म्युझियम आहे. माझा प्रश्न त्याच्या पुढे आहे. मला वाटतं की हे बदलायचं कसं, तिथं मी
तर दोन गोष्टी आपल्या लक्षात येतात. इथे कवी बोलतोय आणि काय म्हणतोय, तुम्ही काहीही म्हणा, तुमचं तुम्हाला लखलाभ, तुमच्या म्हणण्यावर आम्ही विश्वास ठेवूच असं नाही. तुमचं म्हणणं तुमचं असेल, पण आमचं म्हणून जे काही म्हणणं आहे ते आमचं म्हणणं सत्याचं असेल, सम्यक असेल आणि समष्टीचं असेल. ही गोष्ट आपल्याला प्रकर्षाने दिसते. या कविता संग्रहाचं वाचन मी जेव्हा करत होतो, तर खरं तर हिंगोणेकर सरांच्या आधीच्या जे काही कविता संग्रह आहेत, म्हणजे ते वाचून आता खूप दिवस झाले. म्हणजे मी विद्यार्थी असताना सर ते वाचले होते आणि मला जेव्हा 4 दिवसापूर्वी फोन आला, मी कामात होतो, मी शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्या कविता मला पुन्हा एकदा पडताळून पाहायच्या होत्या. कारण आपण ज्यांच्यावर बोलणार आहोत, ज्यांच्या कवितेचा प्रवास कुठून कुठपर्यंत झालेला आहे हा आपण समजून घेतला पाहिजे, या अर्थाने मी ते शोधत होतो. पण मला काही कविता वाचायला मिळाल्या, नियतकालिकांमधले संग्रह मिळाले नाही. मी हे यासाठी सांगतोय की हा तुम्ही काहीही म्हणा हा संजय हिंगोणेकर सरांचा हा तिसरा कविता संग्रह आहे. त्याचा उल्लेख आता झाला. प्रारंभ, सिक्रेट अजेंडा आणि आता हा तिसरा तुम्ही काहीही म्हणा. या तीन कविता संग्रहातून त्यांनी त्यांची जी काही अनुभूती आहे, त्यांचं जे काही समाजाचं आकलन आहे, ते त्यांनी या कवितेतून मांडलेलं आहे.
एकंदरीत या कविता संग्रहामध्ये 79 कविता आहेत. कवितेच्या तपशिलामध्ये आपण नंतर जाणारच आहोत, परंतु आरंभी आता मी खरं तर सर तुमचं कौतुक करण्या एवढा मोठा नाहीये, पण एक कवी म्हणून मला फार आनंद झाला. आनंद या गोष्टीचा झाला, सुरुवातीला तुमचं खरोखर मनपूर्वक अभिनंदन करावंसं वाटतं एक कवी म्हणून, आणि दोन गोष्टीसाठी कौतुकही करावंसं वाटतं. तर त्या दोन गोष्टी अशा आहेत, हा कवी अशा काळामध्ये हा कविता संग्रह प्रकाशित करतोय ज्या काळामध्ये लोक मूक, बधीर आणि अंध होऊन बसलेले आहेत. हा कवी अशा काळामध्ये धाडस करतोय की ज्या काळामध्ये लिहित्या लेखकाला स्वतःमधला लेखक मृत झालेला आहे असं जाहीर करावं लागतं, अशा काळामध्ये हा कवी लिहितोय. मला माहित नाही, ब्रेख्त सर्वांना माहित आहे. म्हणजे अशा काळामध्ये सर्वात मोठी जबाबदारी जर कुणावर येऊन पडत असेल तर मला वाटतं लेखक, कवी, विचारवंत, पत्रकार या सर्व मंडळीची, ही सर्व समाजाचा पक्षकार म्हणून उभी राहिलेली असते. त्याच्यामध्ये लोकशाहीर आले, जे जे समाजाचा पक्ष घेऊन बोलतात यांची ही जबाबदारी आहे. दुर्दैवाने आजच्या या काळामध्ये काय चाललेलं आहे तुम्ही आम्ही सर्व जाणतो आहोत. म्हणजे ब्रेख्त म्हणतो की वो ये नहीं पूछेंगे कि वो समय अंधकार का क्यों था, वो येणाऱ्या पिढ्या हे नाही विचारणार की वो समय अंधकार का क्यों था, वो ये पूछेंगे कि उस समय के कवि चुप क्यों थे. ज्या काळामध्ये कवीनं बोललं पाहिजे, ज्या काळामध्ये भले भले लिहिणारे मूक गिळून बसलेले आहेत, ज्या काळामध्ये लेखकाला त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येते म्हणून स्वतःच्या लेखण्या बंद कराव्या लागतायत, स्वतः लेखकाला दिलेले पुरस्कार परत करावे लागतायत, या काळामध्ये हा कवी लिहितोय, म्हणून या कवीचं आपण विशेष करून अभिनंदन केलं पाहिजे.